हॅलो एव्हरीवन, नमस्कार मित्रांनो. आज आपण बघणार आहोत best swing trade stock ज्यात आपण काम करू शकता. कोणता स्टॉक आहे, कुठे बाय करायचे, कुठे बाईंग होऊ शकते, कुठे स्टॉप लॉस टार्गेट असणार आहे, सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. सो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा आला असाल तर चॅनल आपल्या फॉलो करा. आजच्या स्टॉकचं नाव काय आहे ते बघण्या अगोदर जर तुम्ही आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल तर तो सुद्धा जॉईन करून घ्या, because त्यावर तुम्हाला मार्केट अपडेट्स भेटतील. प्लस जर कोणता इंट्राडे स्टॉक असेल, ठीक आहे, शेअर करायचा तर तो तुम्हाला ग्रुपमध्ये भेटेल. आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप पण आहे ज्यावर आपण एक स्टडी पर्पज हे देत असतो अपडेट्स शेअर मार्केट बद्दलचे, फायनान्स बद्दलचे. त्यासाठी free WhatsApp group plus free Telegram group दोन्हीही जॉईन करा. दोन्हीचे सुद्धा लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सो एकदा डिस्क्रिप्शन नंतर नक्की चेक करा, ठीक आहे. तर मग आजचा कोणता स्टॉक आहे तो आपण बघूया. आजच्या स्टॉकचं नाव आहे, सगळ्यांना या स्टॉक बद्दल माहिती आहे, स्टॉकचं नाव आहे RVNL. या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी आपण खूप आधी या स्टॉकला दिलेला आहे, 150-200च्या जवळ या स्टॉकला दिले. तो स्टॉक चालू आहे आता 400 रुपयाच्या वर, ठीक आहे, 400 रुपयाच्या वर चालू आहे. आता यामध्ये आपण बघूया की या स्टॉकमध्ये कुठे बाईंग होईल, कुठे सेलिंग होणार आहे. ओके, तर या स्टॉकमध्ये आपल्याला जर समजा स्विंगसाठी याला आपण आत्ता बघू शकता. सध्याची जर आपण ही बघितली कॅन्डल, याच्यामध्ये चांगली मुवमेंट याच्यापुढे येऊ शकते. सपोर्टला स्टॉक सपोर्ट घेतो, एका ट्रेंडमध्ये आहे. ओके, RVNL rail विकास निगम लिमिटेड. आणि या स्टॉकची प्राइस चालू आहे सध्या 409 रुपये. आपली बाईंग होऊ शकते, ठीक आहे. तुम्ही स्टॉक बाय करण्या अगोदर आधी तुमचा स्टॉप लॉस, तुमची रिस्क कॅपॅसिटी बघा की तुम्ही किती लॉस घेऊ शकता. जर SL hit झाला तर तुम्ही लॉस किती घेऊ शकता. सगळ्यात आधी हे तुमचं पूर्ण आधी स्ट्रॅटेजी बनवून ट्रेडसाठी या स्टॉकला बघा, ठीक आहे. कारण याच्यातला प्रॉफिट लॉस सगळा तुमचा असणार आहे, त्यामुळे ट्रेड करताना तुम्ही सगळ्या गोष्टी बघूनच याच्यामध्ये ट्रेड करा. सो बाईंग लेवल या स्टॉकची 415 असेल. 415च्या वरी या स्टॉकमध्ये बाईंग साईडला ट्रेड होईल. इंट्राडे मध्ये मुवमेंट होऊ शकते, सो इंट्राडे मध्ये प्रॉफिट बुक करू शकतो. किंवा होल्डिंग मध्ये समजा इंट्राडे मध्ये मुवमेंट नाही झाली, आपलं नॉर्मल हे असतं 1 दिवसापासून 8 दिवसापर्यंत मुवमेंट त्याच्यामध्ये जशी भेटेल त्यानुसार आपण त्याच्यात काम करू शकतो, राईट. सो 415च्या वर बाईंग असेल, टार्गेट इंट्राडे साठी 425 430 भेटू शकतं.
440 ते 450 हे नॉर्मल स्विंगचं टार्गेट आपल्याला पॉसिबल आहे. ठीक आहे, भेटण्याचे चान्सेस आहेत 450 पर्यंत, त्याच्यापेक्षा जास्तही भेटेल, तर आपण आधीच जास्त टार्गेट ठेवायचं नाहीये, त्यामुळे 450 नॉर्मल टार्गेट भेटू शकतं. स्टॉप लॉस तुम्ही घेऊ शकता 390च्या खाली, हा त्याचा स्टॉप लॉस असेल 390च्या खाली, कारण हा स्टॉक आपण बघितला ट्रेंडमध्ये आहे, जरी खाली आला तरी तो वर जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही बघा तुमची रिस्क कॅपॅसिटी, त्यानुसार तुम्ही तुमचा सेल्फ स्टॉप लॉस लावू शकता. फक्त आपण एक स्टॉक सजेस्ट केला हा की हा बाईंग मध्ये आहे, फक्त तुम्हाला बाय करायचं असेल तर तुम्ही नक्की बाईंगसाठी तुमच्या याच्यामध्ये याला ऍड करण्यासाठी बघू शकता. सो आजचा तुम्हाला स्टॉक कसा वाटला? आणि मागच्या आठवड्यामध्ये एक स्टॉक दिला होता आपण आपल्याच चॅनलवर, राईट. मागे जो आपण हा व्हिडिओ दिला होता का swingtrade best stock, याच्यामध्ये एक स्टॉक दिला होता जिंदल सॉ लिमिटेड, ज्याच्यात आपल्याला 4%ची मुवमेंट 4 डेज मध्ये भेटलेली आहे, म्हणजे 4 दिवसात 4%ची मुवमेंट झालेली आहे. ठीक आहे, तर असे स्टॉक तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटतील, त्यामुळे आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लवकरच आधी आपले फ्री व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.